राम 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 राम. मित्रात मित्र भेटेल, मनात संशय मिळेल. सगळ्यांचं ठीक आहे. कसं काय तुमच्या बायका माझी पोरं,
आमच्या बायका तुझी पोरं
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं कुणाकडे शिकतात?
आमच्याकडे शिकतात.
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या तुझे नाही, नाही, ते नाही, ते नाही.
शाळेत कोण नेतं? घरी कोण आणतं? बायका कुणाच्या? पोरं. अरे वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारखे.
आमच्या बायका तुझ्या बापाच्या सुनासारख्या कशा काय?
माझी बायको घेऊन मी तुमच्या घरी आलो आणि तुमचा म्हातारा दरवाजात असला, तुम्हाला कसं बोलवल?
बर हा या पोरा, या सुनबाई, नाही नाही,
आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काय कपट, मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझं म्हातारा दरवाजात असलं ते तुम्हाला कसं बोलवल?
या पोरानं, या सुन
आज तुमच्या बायकांना अखंड रडकेरा याच्याच घरी गेलो होतो.
काय
काय याच्या बायकोचा बोंगला,
बंगला बंगला,
तुझी बायको होती घरात, तिनं मला पाहिलं दारात, पाहिलं बरोबर म्हणजे कोण दाजीबा आलाय वय बघताय काय, चला बंगल्याच्या पायरी
होय पुढं पायऱ्या पायऱ्या पायऱ्या
गेलो, जरा बसलो, म्हणलं वहिनी जाऊ का? म्हणजे जाऊ नका, आलाय ना जरासं करा जेवण खाणं.
बस तू जेवणाचं नाव घे.
वहिनीला म्हणलं मग तुम्ही स्वयंपाक करा, मी जरा लुंडकतो.
बर हा
इतक्यात मला झोप लागली. वहिनीने तासाभरात स्वयंपाक केला, लागली हाका मारायला, दाजीबा उठा, दाजीबा उठा, दाजीबा उठा.
हा होय
आणि मी कुठं उठतोय?
तू झोपलेला.
वहिनीने हलवलं आणि उठवलं, अंगाला धरून हलवलं.
अयो होय हा
मला म्हणले उठा उठा, मी तुमचं ताट केलं जेवणाचं.
काय याचं घोड्यावर काय आरडतो असं बो म्हणलं मग.
ताटात पाहिलं दोन लाडू, एक करंजी होती, शेपूची भाजी होती, चपाती होती.
बर शाबास, अरे वा, आवडीचं जेवण
पहिल्या दणक्याला दोन्ही लाडू दाबलं, खाल्लं.
खाल्लं खाल्लं.
नंतर करंजी हाणली, शेपूची भाजी बाजूला सारली, चपातीवर दणक उठवला.
होय तुझ्या आईचा नालाय घालला तुझ्या.
का मारतो रे त्याला?
मग काय शेपूची भाजी काय त्याच्या दाताच्या फटीत कुठं होती काय?
त्याला नसतं ना आवडत, पण त्याच्या अंगावर हात उचलतो, त्याचे केवढे उपकार विसरला का तू?
नसल आवडत बघ. अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
हा, गावात काहीतरी सुधारणा केली पाहिजे.
आली पाहिजे.
आपल्या गावात नळ नाही, आपल्या गावात एसटी नाही, आपल्या गावात शाळा नाही.
नाही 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 नाही
आपण एवढे अर्ज केले, आपलं कुणी ऐकत नाही.
नाही ऐकत.
आपण मोर्चा काढायचा,
शाबास
काढला पाहिजे.
कलेक्टर कचेरीवर न्यायचा आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायचा.
शाबास, करून घे करून घे.
मी म्हणलं का गावचा विकास, तुम्ही म्हणायचं झालाच पाहिजे.
आम्ही शाबास,
बास बास, तू आमचा मोर्चा पुढारी, तू आमचा.
ए तू आहे ना, तू नुसतं झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
काय काळजी करू नको, ताण काय करतो काय बघ.
गावचा विकास, गावचा विकास, गावात शाळा, गावात शाळा, गावात घरकुल, गावात घरकुल, तुमच्या आईला नवरे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
थांब ना, थांब ना.
हे का मारतो? झालं
अरे तो काय बोलतो काय तुम्ही लक्ष देताय का नाही?
कशाला ऐकू? झालंच पाहिजे म्हणायचं ना.
नाही ऐकलं का? गावचा विकास गावचा विकास, गावात एसटी, गावात एसटी, आपल्याला नवरे
झालंच पाहिजे, पाहिजे. आलीच पाहिजे. आलीच पाहिजे. हे झाले तर पाहिजे.
घे, तुझ्या आईला नवरे करून घे.
नाही नाही, असंच कर. आमच्या ती नवरे करून तुझ्या सोड भांगारवाल्या.
उठून, धरणं, धरणं.
काय झालं रे?
त्याच्या आईचा मोबाईल.
हा,
अरे सायलेंट केला आणि मधल्या खिशात ठेवला की गुरगुरला मला वाटलं धरलं.
शाबास.
हा आला फोन आला. हॅलो, हा मी रघु. कोण? गण्या. हाय हाय. हा गण्या, गण्या दारू पितो. ए गण्या, हे म्हणते तू दारू पितो.
आणि पितो मी दारू. हा, काय करायचं तुम्हाला? मी दारू पितो, बिड्या ओढतो, सिगरेट ओढतो, जांगे बी ओढतो.
गांजा बोंबल.
गांजा गांजा. तू कोण सांगणार मला आई घाल्या? परत जर फोन केला तर टंगडा मोडी भाड खाव. चल फोन ठेव. काय चा फादरा तुझ्या.
ए.
ठेव पण. घाबरलं.
का बरं तुझा बाप.
कोण होत रे?
चला तर मंडळी, हसत खेळत वळूया पुन्हा एकदा गीत आणि संगीताकडे. खरं तर आजचा जमाना बदललाय, काळ मॉडर्न झालाय, पण खरं.